बघू शकता तुम्ही, नवीन बोजर आणलंय करून डांबराचं, मुंबईवरून बनवून आणलेलं हे, माहिती आहे का? हे डांबर आणि ही गण आहे याची, हे बघा, ही गण आहे, याला तीन नोजल आहेत. आता काय असतं माहिती आहे का, काही जणाची गण छोटी असते, काही जणाची मोठी असते. आता याची कशी माहिती आहे का, मोठी गण आहे आणि काही जणाची छोटी असती. छोटी असल्यामुळं काय होतं माहिती आहे का, डांबराचा तेवढा स्प्रे नाही मारीत. एखाद्या गणला एकच नोजल असतंय माहिती आहे का, मग ती स्प्रे नाही आणत. आणि जेवढी मोठी गण असेल तेवढा फास्ट स्प्रे हाणती आणि तेवढी मजा पण येते मोठी गण असल्यावर, माहिती आहे का. जो समज धरणार आहे गण धरणार म्हणजे गळ्यामध्ये ज्याच्या अटकलेली असते गण, त्याला पण येतो, कारण स्प्रे पटकन होतो ना. पैपा कसा काळा खाप पैप आहे माहिती आहे का, डांबराने पुरा काळा झालाय. म्हणजे सगळे काळेच पैप असतात माहिती आहे का, सगळे काळेच पैप असतात. असं नाही की पैप काही चांगले असतात असं नाही, सगळे काळेच पैप असतात सगळ्या याचे. हा, आणि हे इंजन मग कसं असतं, ह्यो पैप आहे ना, ह्यो पैप त्या इंजनला फिट असतो, म्हणजे इकडं इंजनला फिट असतो. ते इंजनवर ना हे चलत माहिती आहे का. हे इंजन आहे, हे बघू शकता तुम्ही, इंजनला हे पैप फिट असतो, याला हिटिंग द्यावं लागतं, गरम करावं लागतं इंजन आधी. इंजन गरम केल्याच्या नंतर मग डांबर फेकितं, माहित आहे का. बस एवढीच मला बोजरबद्दल माहिती द्यायची होती तुम्हाला. कसं इंजन गरम करावं लागतं मग तवा. हां.